एक खूप माझ्या जीवनातली मोठी टर्निंग पॉइंट अशी घटना आहे की मी गेलो आणि 15 दिवसात प्रमोद नारायण दीक्षित यांची हत्या झाली. लोकसत्तामध्ये वगैरे अशी ती बातमी छोटीशी आईने वाचली, तर आई रडायला लागली.
छोट्या वाचले.
सुनीलशी मला बोलणं करायचंय, त्याला ताबडतोब बोलवून घ्या. ती आई म्हणून काळजी. मग तिने मला पत्र लिहिलं की तू इथे येऊन, महाराष्ट्रात येऊन कितीही काम कर, पण तिकडे तू पूर्वांचलात वगैरे नको राहूस. असं ते पत्र लिहून वडिलांच्या हातात दिलं. तर वडिलांना सांगितलं, तुम्ही पण असं लिहा. तर वडील म्हणाले, मी ऑफिसमध्ये जाऊन लिहितो. आणि त्या ऑफिसमध्ये गेल्यावर आईच्या पत्राच्या पाठीमागे त्यांनी 4 ओळी लिहिल्या. त्यांनी असं लिहिलं की आईने जे लिहिलेलं आहे ते एका आईची एक स्वाभाविक व्यथा आहे, पण मी असं म्हणणार नाही. मी परमेश्वराकडे प्रार्थना करीन की आम्हा दोघांचं शिल्लक राहिलेलं आयुष्य तुला मिळो, पण लढाईवर गेलेल्या मुलाला परत ये असं माझ्याच्यानी सांगणं होणार नाही. तुझा दादा. वडिलांना मी दादा म्हणायचो.